नमस्कार, आज आपण राजगड दर्शन करणार आहोत. राजगड हा किल्ला पुणे शहराच्या नैऋत्येला 48 किलोमीटर अंतरावर आहे. सदर किल्ला हा समुद्रसपाटीपासून 1394 मीटर फूट उंचीवर आहे. राजगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मराठी राज्याची पहिली राजधानी होती. तर चला जाणून घेऊयात आपण राजगडबद्दल. इतिहास. राजगड किल्ला इसवी सन सनाच्या पहिल्या शतकातला आहे. डोंगराला किल्ल्याचे स्वरूप गौतमीपुत्र सातकर्णी याने दिले. बहुधा सन 1645 मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्यावर बांधकाम केले व त्याचे नाव राजगड ठेवले. मराठेशाहीची 26 वर्षे राजधानी याव्यतिरिक्त सदर किल्ल्यावर राजारामाचा जन्म व सईबाईंचे निधन या महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत. राजगड हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र असून हा बुलंद, बेलाग आणि बळकट राजगड आजही आपल्याला हिंदवी स्वराज्याची ग्वाही देत उभा आहे. नंतर राज्यकारभारासाठी गडावरची जागा अपुरी पडू लागल्याने राजांनी राजधानी त्यामानाने ऐसपैस आणि दुर्गम अशा रायगडावर नेली. राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले उभ्या स्वरूपाचे असून अशा ठिकाणी वसले आहेत की मावळ्यांचे नेते शिवाजी महाराज भोसले यांनी राज्य विस्तारासाठी या किल्ल्यांचा भरपूर उपयोग झाला. James Douglas, Book of Bombay. Saqi Musted Khan त्याच्या मासिरे आलमगिरी नावाच्या ग्रंथात म्हणतो, राजगड हा अतिशय उंच, त्याची उंची पाहता सर्व किल्ल्यात तो श्रेष्ठ होय असे म्हणता येईल. त्याचा घेर 12 कोसांचा आहे. त्याच्या मजबुतीची तर कल्पनाही करवत नाही. डोंगराच्या दऱ्याखोऱ्यातून आणि घनघोर अरण्यातून वाऱ्याशिवाय दुसरे काही फिरकू शकत नाही. येथे पावसालाच फक्त वाट मिळू शकते, इतर कोणीही त्यातून जाऊ शकत नाही. शिवाजी महाराजांनी जयसिंगाबरोबर तह करताना 23 किल्ले देण्याचे मान्य केले. स्वतःकडे 12 किल्ले ठेवले. या 12 किल्ल्यांमध्ये राजगड, तोरणा, लिंगाणा, रायगड यांचा समावेश होतो. सभासद बखरीतील उल्लेख खालीलप्रमाणे आहे. 27 किल्ले ताम्रास दिले, निशाणे चढविली, वरकड राजगड व कोट मोरोपंत पेशवे, निलोपंत मुजुमदार व नेताजी पालकर सरनोबत असे मातोश्रींच्या हवाली केले व आपणही दिल्लीस जावे, बादशहाची भेट घ्यावी असा करार केला. शिवाजी महाराज आग्र्याहून निसटून निवडक लोकांनिशी 12 सप्टेंबर 1666ला राजगडाला सुखरूप पोचले. 24 फेब्रुवारी 1670 रोजी राजगडावर राजारामाचा जन्म झाला. सिंहगड किल्ला घेण्यासाठी शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे यास राजगडावरूनच 1670 मध्ये पाठविले. सन 1671-72 मध्ये शिवाजी महाराजांनी रायगड हे स्थान राजधानीसाठी निश्चित केले आणि राजधानी राजगडावरून रायगडाकडे हलवली.
राजगड किल्ला संपूर्ण पाहण्यासाठी साधारण 2 दिवस लागतात. येथे पाहण्यासारखी ठिकाणे गडावरून तोरणा, प्रतापगड, रायगड, लिंगाणा, सिंहगड, पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, रोहिडा, रायरेश्वर आणि लोहगड, विसापूर हे किल्ले दिसतात. राजगडावरील पाहण्याची ठिकाणे सुवेळा माची, पद्मावती तलाव, राजवाडा, गुंजवणे दरवाजा, पद्मावती मंदिर, संजीवनी माची, काळेश्वरी बुरुज आणि परिसर, बालेकिल्ला. गडावर जाण्यासाठी मार्ग. कर्जत, पाली, पुणे, गुंजवणे येथून ST गाड्या किंवा खाजगी वाहने. गडावर जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत. गुप्त दरवाजाने राजगड पुणे. पुणे राजगड STकडून वाजेघरला उतरता येते. या वाटेने गडावर जाण्यास 3 तास लागतात. पाली दरवाजाने राजगड. पुणे वेल्हे STने वेल्हेमार्गे पाबे गावी उतरून कानद नदी पार करून पाली दरवाजा गाठावा. या वाटेने गडावर जाण्यास 3 तास लागतात. गुंजवणे दरवाजाने राजगड. पुणे वेल्हे या हमरस्त्यावरील मार्गासनी या गावी उतरावे आणि तिथून साखरमार्गे गुंजवणे या गावात जाता येते. ही वाट अवघड आहे. माहितगाराशिवाय या वाटेचा उपयोग करू नये. आळू दरवाजाने राजगड. भुतोंडे मार्गे आळू दरवाजाने राजगड गाठता येतो. गुप्त दरवाजेमार्गे सुवेळा माची. गुंजवणे गावातून एक वाट जंगलातून गुप्त दरवाजेमार्गे सुवेळा माचीवर येते. येथे राहण्याची सोय गडावरील पद्मावती मंदिरात 20 ते 25 जणांची राहण्याची सोय होते. पद्मावती माचीवर राहण्यासाठी पर्यटक निवासाच्या खोल्या आहेत. जेवणाची सोय आपण स्वतः करावी लागते. पाण्याची सोय पद्मावती मंदिराच्या समोरच पिण्याच्या पाण्याचे बारमाही टाके आहे. असा आहे आपला राजगड.